श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक महिला ही मार्गशीर्षचे गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करत असते. अगदी मनोभावे माता लक्ष्मीची पूजा करते, सेवा करते. आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी राहावी, तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कोणतेही अडचणी अडथळे येऊ नये, मुलांचे आजारपण असेल तर ते दूर व्हावे किंवा मुलांच्या इतर काही अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्यात. आपल्या घरामध्ये सुखशांती नेहमी नांदावी, पतीची देखील प्रगती व्हावी, यासाठी प्रत्येक महिला मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असते. तर आपण vratacheudyapan कधी करावे व कसे करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण हे vratacheudyapan पाचव्या गुरुवारी करायचे आहे. पाचव्या गुरुवारी जरी अमावस्या असली तरी पण आपण त्याच गुरुवारी उद्यापन करायचे आहे. आणि जर तुम्हाला पाचव्या गुरुवारी करणे शक्य नाही झाले, तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सूतक पडले, काही अडचणी आल्या तर तुम्ही सहाव्या गुरुवारी देखील उद्यापन हे करू शकता. अमावस्या आणि मार्गशीर्ष गुरुवारचा काही संबंध नसतो. गुरुवार आणि अमावस्या या दोन्ही दिवस एकत्र आलेले आहेत, चांगले आहेत. माता लक्ष्मीची जास्त सेवा आपल्याला करायला मिळेल. जेव्हा दिवाळी असते त्या दिवशी देखील अमावस्या असते, त्या दिवशी देखील आपण माता लक्ष्मीची पूजाही करतोच. त्यामुळे आपण या पाचव्या गुरुवारी देखील अमावस्या आहे तरी पण आपण या दिवशी उद्यापन हे करायचे आहे. तसेच अमावस्या ही 5 वाजता संपते, त्यामुळे आपण उद्यापन हे नेहमी 7 किंवा 8च्या दरम्यान करत असतो. मग आपल्याला उद्यापन करायला काहीही हरकत नाही. ज्यांना माहीत आहे की आपल्या पाचव्या गुरुवारी मासिक धर्म येणार आहे तर अशा महिलांनी चौथ्याच गुरुवारी उद्यापन केले तरी पण चालेल, पण आपल्याला पाचव्या गुरुवारी देखील व्रत हे करायचं आहे. तुम्ही पोथी मांडायची नाही किंवा पूजा करायची नाही, पण आपण या दिवशी उपवास हा करायचा आहे. तसेच ज्यांना पाचव्या गुरुवारी देखील काही अडचण आली, अडथळे आले तर त्यांनी सहाव्या गुरुवारी उद्यापन केले तरी पण चालेल. मग तुम्ही सहाव्या गुरुवारी देखील दिवसभर व्रत करावे आणि मग संध्याकाळी तुम्ही उद्यापन करावे. आता हे उद्यापन करताना नेमकी कसे उद्यापन करायचे, तर ज्या दिवशी गुरुवार आहे म्हणजे शेवटच्या गुरुवारी 11 तारखेला आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो ना, ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल तसेच चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. गंगाजल यासाठी टाकायचे की आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण एखाद्या तीर्थस्थानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायचे आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद ही आवर्जून टाकायची आहे. तसेच आपण या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी ही घालू शकता. फक्त आपल्याला काळ्या रंगाची साडी ही घालायची नाही, काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही.
आणि काळ्या रंगाची टिकली देखील लावायची नाही. आपण जेव्हा एखादी शुभविधी असतो तेव्हा लाल रंग हा घालत असतो, त्यामुळे तुम्ही लाल, हिरवा, पिवळा किंवा नारंगी देखील घालू शकता. फक्त आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आणि ज्यांच्याकडे गंगाजल नसेल त्यांनी आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपल्या घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे उंबरठ्याचं लेपन. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद आणि गोमूत्र एकत्र करायचे आहे आणि त्याचं लेपन आपल्याला उंबरठ्यावरती करायचं आहे. कारण जेवढा आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ असेल तेवढीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते हे नेहमी लक्षात ठेवा. तसेच तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर उंबरठ्याच्या बाहेरचा जो स्पेस आहे तिथे आपल्याला हळद मिश्रित पाणी हे स्प्रे करायचं आहे. म्हणजे पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला बाहेर स्प्रे करायचं आहे, ज्यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. तसेच आपण या दिवशी दरवाजाला देखील तोरण लावावं. मग आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण बनवणे शक्य असेल तर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे दरवाजाला लावावं. मग 11 आंब्याची पाने घ्यावी, 11 सफेद फुले घ्यावी. मग प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक फुलावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. मग एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे आपल्याला तोरण हे बनवायचं आहे. हे तोरण माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं, आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा देखील दूर करत असतं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यामुळे अडचणी अडथळे हे येत नाही. आणि जर असे तोरण बनवणे शक्य नसेल तर तुम्ही कायमस्वरूपी जे कवड्यांचं तोरण मिळतं, अगदी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये देखील असे तोरण मिळून जाते. 200 किंवा 250, अगदी 150 रुपयाला देखील तोरण हे मिळून जातं. तर ते तोरण तुम्ही दरवाजावरती आवर्जून लावावं. असं जर कवड्यांचं तोरण आपल्या दरवाजावरती असेल तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. घरामध्ये कधीही पैशांचे प्रॉब्लेम्स हे येत नाही. आर्थिक टंचाई ही नेहमी दूर होत असते. त्यामुळे असं कवड्यांचं तोरण आपण दरवाजावरती जरूर लावावं. यानंतर आपल्याला तिसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला पोथी वाचायची आहे. माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करायची आहे. मग तुम्ही जी प्रत्येक गुरुवारी पूजा मांडता तीच पूजा आपण या गुरुवारी देखील मांडायची आहे. पोथी वाचायची आहे. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक हे देखील पठण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला शेवटच्या गुरुवारी जेव्हा तुम्ही उद्यापन करत असाल त्या दिवशी आपल्याला कनकधारा स्तोत्र हे आवर्जून म्हणायचं आहे. आपल्याला 11 वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. तुम्हाला हे स्तोत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, पण मग आपल्याला हे कनकधारा स्तोत्र ऐकायचे आहे, स्मरण करायचे आहे.
आणि जर 11 वेळा म्हणणे शक्य नसेल तर एक वेळा तरी आपण हे कनकधारा स्तोत्र आवर्जून म्हणावं. त्यानंतर आता आपल्याला सायंकाळी पूजा करायची आहे, उद्यापन करायचं आहे. तर सायंकाळी तुम्ही 7 सुहासनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलवायचं आहे. तुम्हाला जर 7 सुहासनी मिळाल्या नाही तर तुम्ही 2 कुमारिका किंवा 2 सुहासनींना घरी बोलवू शकता. मग तुम्ही 2 कुमारिका किंवा 2 सुहासनींना जेवण देखील बनवू शकतात. या दिवशी आपल्याला नैवेद्यामध्ये तांदळाची खीर ही आवर्जून बनवायची आहे. माता लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी खीर बनवायला विसरायचं नाही. तसेच ज्या कुमारिका किंवा सुहासनी येतील त्यांना देखील तुम्ही खीर ही आवर्जून द्यायची आहे. अगदी छोट्या वाटीमध्ये आपण खीर दिली तरी पण चालेल किंवा तुम्ही जेवण देखील बनवू शकता. तर पहिल्यांदा जेव्हा महिला घरात येतील तेव्हा आपल्याला त्यांचे पाय धुवायचे आहे, पाय स्वच्छ पुसायचे आहे. तुम्हाला पाय धुणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही त्यांचे दर्शन घेतले तरी पण चालेल. त्यानंतर त्या सुहासिनींना आपण पाटावर बसवायचे आहे किंवा खुर्चीवर देखील बसवू शकता. नंतर आपण त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपण जेव्हा या महिलांना हळदी कुंकू लावत असतो तेव्हा साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली आहे असे आपण समजावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच आपण पुस्तकाची एक प्रत घ्यायची आहे आणि त्या महिलेला द्यायची आहे. मग तुम्ही त्यावरती केळ देखील ठेवू शकता. काही ठिकाणी विड्याचं पान आणि सुपारी देखील त्या पुस्तकावरती ठेवली जाते आणि एक फूल आणि एक फळ देऊन त्या महिलेला माता लक्ष्मी स्वरूप मानून ती पोथी दिली जाते. तुम्ही देखील अशा प्रकारे करू शकता किंवा तुम्ही पुस्तक दिलं आणि एखादा गजरा दिला किंवा एखादी भेटवस्तू दिली आणि एखादं फळ दिलं तरी पण चालेल, कारण की ती साक्षात माता लक्ष्मी स्वरूप आहे. या दिवशी तुम्ही भेटवस्तू देखील देऊ शकता. तसेच मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. मग काही महिला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता जे शेवटच्या गुरुवारी उद्यापन असते तेव्हाच हळदी कुंकूचा कार्यक्रम हा करून घेतात. मग तेव्हा देखील तुम्ही वाण देऊ शकता. मग नंतर तुम्ही हळदी कुंकू केलं नाही तरी पण चालेल, आत्ताच तुम्ही या महिलांना वाण दिले तरी पण चालेल. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला त्या माता लक्ष्मी स्वरूप महिलेचे दर्शन घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जेवण करायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची जी पूजा मांडली होती ती पूजा आपण उचलायची आहे. तर यामधील जो नारळ आहे तो नारळ आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. मग तुम्ही त्या नारळाच्या खोबऱ्याची खीर देखील बनवून खाऊ शकता. तसेच जे कलशामधील पाणी आहे ते आपल्या घरामधील चारही पण कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये आपण हे पाणी शिंपडावे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णतः दूर होत असते. तसेच आपण त्या कलशामध्ये एक सुपारी आणि एक नाणं देखील ठेवलं होतं.
तर ही सुपारी आणि नाणं आपण जपून ठेवायचं आहे. त्यामध्ये हे नाणं होतं ते आपण आपल्या पर्समध्ये देखील ठेवू शकता आणि हे नाणं आपण कधीच खर्च करायचं नाही, कारण की ते माता लक्ष्मी स्वरूप आहे. माता लक्ष्मीचा त्यामध्ये आशीर्वाद आहे. आपण जर हे नाणं आपल्या पर्समध्ये कायमस्वरूपी ठेवलं तर आपल्याकडे पैशाचा ओघ हा वाढत राहील व आपल्या ज्या काही आर्थिक टंचाई आहे ती देखील पूर्णतः दूर होईल. तसेच जी सुपारी आहे ती देखील तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही ती सुपारी परत पूजेसाठी देखील वापरू शकता. त्यानंतर जी पाने आहे, फुले आहे ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली पुरून टाकली तरी पण चालेल. यामुळे प्रदूषण देखील होणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.